नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांसंबंधी असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक महिलांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेली माझी लाडकी बहीण योजना, या योजनेबद्दलची माहिती आपण मागील व्हिडिओजमध्ये घेतलेली आहे. परंतु आता या ठिकाणी बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत व काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमाच झालेले नाहीत, अशा प्रकारचा प्रश्न सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहे. नेमकं या महिलांच्या खात्यामध्ये पैसे का जमा झालेले नाहीत याचं मुख्य कारण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील करोडो महिलांच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले असले तरी अनेक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये अजून जमा झालेले नाहीत. बऱ्याच महिलांचं म्हणणं आहे की आम्ही बँक खात्याला आधार लिंक करून देखील आमच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे अजून जमा झालेले नाहीत, असा प्रश्न अनेक महिलांना सतावत आहे. तुम्हीही तुमच्या बँक खात्याचा आधार लिंक केले असेल आणि तरी पण अद्याप पैसे तुमच्या खात्यात जमा झाले नसतील तर ही माहिती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, सुरुवातीला रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधी म्हणजेच सतरा ऑगस्ट रोजी माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करण्यास सुरुवात होणार असल्याची माहिती सरकारकडून देण्यात आली होती. पण चौदा ऑगस्टपासून महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आणि पंधरा ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होत असल्याच्या बातम्या सर्वत्र पसरू लागल्या. महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया एकोणीस ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनपर्यंत पूर्ण होईल अशी माहिती महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली होती. परंतु एकोणीस ऑगस्ट उलटून गेला तरी अनेक महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यातील बहुतांश महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा न होण्याचे कारण बँक खात्याशी आधार लिंक नसणे हे होते. पण अनेक महिलांचे एकच बँक अकाउंट असून त्यांचे बँक आधारशी लिंक आहे, तरीही त्यांच्या खात्यात का पैसे जमा झाले नाहीत असा प्रश्न बऱ्याच महिलांच्या मनामध्ये पडलेला होता. तर आम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार की नाही असा प्रश्न महिलांच्या मनामध्ये आलेला होता. त्यावेळेस एक जुलैपासून माझी लाडकी बहीण योजना लागू करण्यात आली आणि त्यानंतर लगेचच अर्ज प्रक्रिया सुरू झाली. अनेक महिलांनी लगेच अर्ज केले तर काही महिलांना अर्ज करण्यास उशीर झाला. त्यामुळेच अनेक महिलांच्या बँक खात्यात अद्याप पैसे जमा झालेले.
आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या माहितीनुसार महिलांच्या बँक खात्यात महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत. ज्या महिलांनी एकतीस जुलै नंतर भरलेल्या फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मची ज्यावेळेस पूर्ण छाननी केली जाईल त्यावेळेस जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे म्हणजे चार हजार पाचशे रुपये एकत्रच मिळतील. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना ही खटाखट योजना नसून फटाफट योजना आहे. थेट पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील असं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे ज्या काही महिला चिंतेत आहेत की आपले पैसे का जमा झालेले नाहीत, तर तुम्ही जर फॉर्म उशिरा भरलेला असेल तर तुमची ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर त्या फॉर्मची पडताळणी केली जाते. त्या प फॉर्मची पडताळणी पूर्ण केल्यानंतर तुम्ही तो क्रायटेरिया पूर्ण केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये ऑटोमॅटिक सप्टेंबरमध्ये ते पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळं जे काही आत तीन महिने झाले असतील तर तुम्हाला चार हजार पाचशे रुपयाची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळं आपल्या आजूबाजूला ज्या काही महिला आहेत की काही भगिनींचं पैसे जमा झालेले आहेत आणि काही भगिनींचे पैसे जमा झालेले नाहीत, अशी जर संभ्रम अवस्था असेल तर नक्कीच हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा खात्री पटेल की आपले सुद्धा पैसे काही दिवसामध्येच जमा होतील. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.